मी महाविकास आघाडीमध्ये नाही आहे हे शंभर टक्के बरोबर आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही यापूर्वीसुद्धा मी वेळोवेळी स्पष्ट केलेला आहे मुद्दा हा आहे की त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष विरुद्ध इतर अशी जी काय लढाई आहे त्या लढाईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाट्याला ती जागा आली असं मी ऐकलं आणि तेव्हा ती त्याच्यामध्ये ही जागा पारंपरिक माझी आई मी त्या ठिकाणी सातत्यानं लढत आलेलो आहे तेव्हा आघाडीनं उमेदवार उभा न करता किंवा शिवसेनेनं उमेदवार उभा न करता मला बाहेरून पाठिंबा द्यावा आणि ही लढत मी सहज जिंकू शकतो हे सांगण्यासाठी म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो होतो सकारात्मक चर्चा झाली निर्णय झाला नाही परंतु चर्चा आमच्या चालू राहते राजू सर उद्धव ठाकरे यांचा तुमच्याकडे आग्रह आहे की तुम्ही या चिन्हावर लढवावी तुम्ही म्हणता अपक्ष उभे राहून तुम्हाला पाठिंबा हवा आहे तसा प्रस्ताव आलेला होता पण मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की गेली पंचवीस वर्ष मी वेगवेगळ्या निवडणूक लढवल्या त्या संघटना म्हणूनच लढवलेल्या आहेत किंवा संघटनेनं स्थापन केलेला दोन हजार चार सालीचा स्वाभिमानी पक्ष आहे त्या पक्षावरच मी निवडणुका लढवलेल्या आहेत मी आयुष्यात कुठल्या इतर पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवलेल्या नाही आहेत त्यामुळं आत्तासुद्धा असा काही वेगळा विचार करण्याचा माझ्या मनात विचार नाही आहे असं त्यांना मी स्पष्ट सांगितलं अजून त्यांचंही जागा वाटपाचं चालू आहे तेव्हा तुमचा जो प्रस्ताव आहे तो आमच्या विचाराधीन आहे लवकरच आपण त्याच्यावर निर्णय घेऊ हो, असं त्यांनी सांगितलं मी आघाडीमध्ये जाणार नाही आहे कारण आघाडीच्या काही धोरणाबद्दल माझे यापूर्वी आक्षेप होते दोन हजार बावीस साली मी आघाडी सोडलेली आहे आणि त्यावेळी जे आक्षेप घेतलेले होते ते आक्षेप अजून त्याचे प हे झालेलं नाही त्याचा खुलासा झालेला नाही उदाहरणार्थ आज बारा जिल्ह्यामधून जाणारा जो शक्तीपीठ महामार्ग आहे त्याच्यामध्ये सत्तावीस हजार एकर जमीन शेतकऱ्यांची जाणार आहे आणि अक्षरशः मोल किमतीनं जाणार आहे ती दुरुस्ती कधी झाली बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असतानाच्या काळामध्ये झाली आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं तिथं नुकसान होणार आहे त्याचबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तीन तुकड्यामध्ये ऊसाची एफ आरबी द्यायचा निर्णय हा त्याच काळामध्ये झालेला आहे आणि असे निर्णय जेव्हा शेतकरी विरोधी होतात तेव्हा त्याचं समर्थन स्वाभिमानी शेतकरी संघटना कधीच करू शकत नाही तरीही तुम्ही महाविकास आघाडी किंवा शिवसेना आमचा आक्षेप उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल नाही आहे कारण त्यांची अजूनही शेतकऱ्यांच्या बद्दल असणारी जी भूमिका आहे ते सकारात्मक आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याशीच फक्त चर्चा करतो आम्ही तशी तयारी केलेली आहे मग महाविकास आघाडीकडे जातच नाही ना आम्ही मी सांगितलेच आम्ही सहा जागांची तयारी केलेली आहे पण तो निर्णय आम्ही कार्यकर्त्यांच्यावर सोपवला आहे कारण तुम्हाला माहिती आहे की आम्हाला काही कोणी इलेक्ट्रोल बॉन्ड देत नाही किंवा कोणी पैसे देत नाही कार्यकर्त्यांना पदरमोड करून निवडणुका लढवाव्या लागतात तेव्हा आम्ही या सहा जागावर निवडणुका लढवू शकतो परंतु शेवटी कार्यकर्त्यांनी स्वतःची आर्थिक ताकद बघून निर्णय घ्यावा असं त्यांना मुभा सुद्धा आम्ही दिलेली आहे महाविकास पाठिंबा दिला तर अशा वेळेस फक्त एकच जागा अन्य जागाही लढवण्याचा विचार त्यावेळी जर तरचा विचार आहे तो कुठला पक्ष कशा पद्धतीनं वागतो काय भूमिका घेतो त्याच्यावर ठरवू मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत तर... राह